राम राम शेतकरी मित्रांनो, मी भूपेंद्र सोनवणे, बोरवीर. मी आजपासून जवळजवळ म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदर 2 वर्षा अगोदर मी सुनील पाटील यांच्या शेतावर आलो होतो. तर त्यावेळेस आलो होतो, त्यावेळेस इथं केळीची बाग होती, केळीची बाग होती. केळीच्या बागेमध्ये हा याच परिस्थितीत ह्याच टाक्या अशा ठेवल्या त्यात. आणखी या अतिरिक्त मासोळी, अर्कल वगैरे सर्व प्रकारचे निविष्ठा त्यांच्या तयार होतात. त्यांच्याशी माझे जवळजवळ 5-6 वर्षापूर्वीचे कॉन्टॅक्ट आहेत. त्यावेळेसही त्याच निविष्ठा म्हणजे तेच टाक्या, फक्त कल्चर वगैरे चेंज केलेलं आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाने पूर्वी शेती करत होतो, आजही त्यांच्याच मार्गदर्शनासाठी इथं आलो आहे मी. आणि नवीन S culture, NPK culture वगैरे जे आहे त्यांचे मी 2 ठिकाणी प्लॉट व्हिजिट अगोदर दिल्या. ते प्लॉट पाहून मी परत त्यांच्या इथं आलो, तर आजही त्यांचा प्लॉट पहिल्यापेक्षा म्हणजे बरेच रिझल्ट मिळालेले आहेत. तर म्हणजे जो नैसर्गिक शेतीमध्ये उत्पादन मिळत नाही असं जे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, तर आज मी त्याला 6 वर्षाचा साक्षीदार आहे. सुनील पाटील यांनी 6 वर्षापूर्वी मटेरियल केमिकल वापरलेलं नव्हतं आणि आजही वापरत नाही. मी माझा इथे येण्याचा आज चौथा वर्ष म्हणजे चौथा पिरियड. प्रत्येक एक वर्षाने म्हणजे प्रत्येक वर्षी माझ्या इथं व्हिजिट होत राहते. राम राम.